Good afternoon friends. आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर ज्ञानार्जन करणारा व माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आपल्याला खाली काही जे शब्द दिसत आहेत, ते शब्द जर आपण लक्षात ठेवले, पाठ केले, तर इंग्रजी बोलताना, लिहिताना आणि वाचताना या सर्व शब्दांचा आपल्याला खूपच फायदा होणार आहे. कारण की आपण जेव्हा इंग्रजी बोलतो, इंग्रजी लिहितो आणि इंग्रजी वाचतो, तर यदा कदाचित ऐनवेळी योग्य तो शब्द सुचत नसल्यामुळे आपल्याला शब्दांची समस्या किंवा अडचण येऊ शकते. पण अशा प्रकारचे छोटे छोटे, लहान लहान, नवीन नवीन अर्थपूर्ण शब्द जर आपल्याला माहिती असले, तर इंग्रजी आपण झकास बोलू शकतो. म्हणून मी वरती लिहिलेलं आहे, सर्व शब्द लक्षात ठेवा, झकास इंग्रजी बोला, बाय मिस्टर Shrirang Chavhan. पहिला शब्द आहे not at all, अजिबात नाही. अगो पूर्वी, ऑलमोस्ट जवळपास, नेवर कधीही नाही, स्टील आतापर्यंत, ऑलरेडी आधीच, अवे दूर, आफ्टरवर्ड्स नंतर, अहेड पुढे किंवा समोर, डाऊन खाली, एल्स आणखी दुसरे काही, इनफ पुरेसे, एव्हर कधी, ऑनली फक्त, एकच, केवळ, too T double O too खूपच, विल असेन असेल, कॅन शकले शकेल किंवा शकतो, कूड शकला शकले शकते, हॅड जवळ होते होती, मे परवानगी घेण्यासाठी या शब्दाचा वापर करतात, जसं may I come in sir, may I come in ma'am, may I go out sir, may I go out ma'am, या पद्धतीने. माईट कमी शक्यता व्यक्त करण्यासाठी, ऑफन नेहमी, प्रिटी ऑफन सतत, क्वाईट अनेकदा, क्वाईट ऑफन अनेकदा. त्याच्यानंतर इकडे काही शब्द लिहिलेले आहेत, लक्षात घ्या. हे सगळे शब्द आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. अगेन पुन्हा परत, अगो पूर्वी फार पूर्वी, आफ्टरवार्ड्स नंतर, सून आफ्टरवार्ड लगेच नंतर, आफ्टर नंतर, आफ्टर मी माझ्यानंतर, ऑल सर्व, we all आपण सर्व, एनिथिंग काहीही, do anything काहीही कर, एनिवन कोणीही, बी होणे किंवा असणे, बी हॅपी आनंदी राहा, मे बी कदाचित, ॲज सून ॲज लवकरात लवकर, सून म्हणजे लवकर, कम सून लवकर या, बट पण, पण किंवा परंतु, बट why पण का. तर असे इंग्रजीमध्ये अनेक शब्द आहेत. ते अनेक शब्द आपण जर लक्षात ठेवले तर इंग्रजी बोलणे किंवा इंग्रजी वाक्यरचना तयार करणे किंवा इंग्रजीमध्ये या शब्दांचा उपयोग करून एखादं नवनिर्मितीचं वाक्य तयार करणे हे आपल्याला शक्य होणार आहे. लक्षात घ्या विद्यार्थी गो मित्र हो, प्रत्येकच गोष्ट ही पुस्तकात उपलब्ध नसते. मग तो शाळेच्या अभ्यासक्रमाचा टेक्स्टबुक असेल किंवा इंग्रजी लिहिण्याचं, बोलण्याचं, शिकण्याचं जे काही पुस्तक असेल, तर प्रत्येकच पुस्तकामध्ये प्रत्येकच कॉन्सेप्ट, प्रत्येकच संकल्पना उपलब्ध असेल असं नाही. आपल्याला we must develop our extra reading. आपल्याला अवांतर वाचन विकसित केलं पाहिजे. आपण जितकं टेक्स्टबुकच्या बाहेर, पुस्तकाच्या बाहेर, सिलेबसच्या बाहेर वाचन करणार, तितकं आपल्याला कोणत्याही विषयाचं जास्त ज्ञान होणार, <coughs> कोणत्याही विषयाची आपल्याला जास्त माहिती मिळणार. तर त्यासाठी मला निश्चितच असं वाटतं की मी जे शब्द वाचून दाखवलेले आहेत, ज्या शब्दांचा अर्थ मी सांगितलेला आहे, हे शब्द निश्चितच आपल्याला कामी पडतील आणि इंग्रजी बोलण्यासाठी किवी किंवा इंग्रजीमध्ये या शब्दांचा वापर करण्यासाठी आपल्याला निश्चितच या सर्व शब्दांचा उपयोग होईल असं मला वाटतं आणि आपण तो शंभर टक्के तो उपयोग करणार, त्यात तीळ मात्र शंका नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक केल्याशिवाय राहू नका. बेल आयकन या बटनावर क्लिक करायला विसरू नका आणि आपल्या मित्र मैत्रिणींना, परिवारातील कुणालाही हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण की ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते. Thank you very much. धन्यवाद.